नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल. आवक आलेली 1326 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल. आवक आलेली 410 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6770 रुपये, कमाल दर भेटला आहे 6970 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6870 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल. आवक आलेली 259 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे लोकल. आवक आलेली 18,808 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7496 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 1210 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले आहे 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 9500 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 3350 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6750 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 13,000 क्विंटलची. किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 1200 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7151 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.